अ, नमस्कार मित्रांनो, वाट यशाची या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अ, आता आपल्याला या हिंदकेसरी बैलपोळा माळशिरस मैदानामध्ये लखन भेटलेला आहे. तर लखनला विचारूया थोडंसं बैलगाडी क्षेत्राबद्दल. लखन, अ, कुठून आहे तू? गाव कुठलं तुझं?
पेठ नाका.
पेठ नाका.
हम्म.
कधीपासून येतो मैदानामध्ये?
चार पाच वर्ष झाले आपले इथे.
चार पाच वर्ष झाली येतो. आणि शाळेत जातो का?
नाही.
का रे, का जात नाही शाळेत?
नाही.
शाळेत जात जा आणि शाळा करून घेऊन नाद केला पाहिजे. तुला बैलगाडी क्षेत्राबद्दल काय काय माहिती आहे?
पण बरंच माहित आहे.
सगळी बैल माहिती आहेत.
हम्म.
तुझा आवडता बैल कुठला आहे?
आपल्याला आवडतं एक नंबरला मथुर, दोन नंबरला गरीबाचे, चार नंबरला आपल्याला कळंबी वाघुलीकरांचा शंभू आवडतो, पाच नंबरला इथला तेज आवडतो.
हा हा.
आपले असे बरेच टॉपचे बैल आहेत ना.
आणि तू आता बारका आहे, मग तुला घरची मैदानामध्ये पाठवतात का?
वाटत येत.
पाठवते ती. कसा आहे तो मैदानामध्ये?
हात करून येतो मोटरसायकल.
बघा मित्रांनो, मोटरसायकलला हात करून प्रत्येक मैदानामध्ये येत असतो. हा एक अ, चांगला बैलगाडीचा चाहता आहे आणि तो एक चांगला समालोचक बी आहे आणि त्याला चांगलं जमतं समालोचन करायला. करून दाखव बरं हरण्या बैलाबद्दल.
सुंदर अशी गाडी मैदानात आली. महाराष्ट्रात असं एवढं गाव नाही तिथे वाघाचं नाव नाही. बबलू संदीप पेठ नाकाकरांचा हरण्या मैदानात आला. दोन्ही खाली पीठ पब्लिकचं भेताड ज्या बैलांनी महाराष्ट्राला येड लावलं आणि सेकंदला पळत होता. मालकाने खरेदी केली. नवीन येऊन पहिल्याच मैदानात गाडी दोन नंबरचे मानकर ठरले.
बघा मित्रांनो, अतिशय चांगलं बोलणं आहे त्याचं. आता त्याला आपण bakasur बद्दल विचारूया. bakasur बद्दल सांग बरं थोडस.
काय bakasur बद्दल सांगत एवढं कौतुकच.
आणि bakasurनं बरेच दिवस झाला bakasurला गुलाल भेटत नव्हता. आता कातरखटावच्या मैदानामध्ये bakasurला गुलाल भेटला.
हम्म.
bakasur आणि वेगाचा शेवट सर्जा पळाला, त्याबद्दल काय सांगशील?
ती ही जोडी मध्ये पळाली का तेव्हा रणजित निंबाळकर सर होते तेव्हा त्या टायमाला ही जोडी पळाली.
हा.
ह्या जोडीने डोळ्याचं पारणं फेडलं आणि परत सकट मालक नसून सकट सर्जाने डोळ्याचं पारणं फेडलं.
हम्म. आणि आज काय वाटतंय तुला, आज bakasur पळाला कारुंड्याच्या चिक्यासोबत, गाडी कशी पळाली?
गाडीला चांगलाच गॅस लागला. बाहेरनं गाडी पळाली तेवढं चालते.
हा.
बाहेर बाहेरनं पळाय दोन उड्याचा फरक आहे ना, आतनं पळाय दोन उड्याचा फरक आहे.
हम्म. आणि तुला काय वाटतंय आज कुणी एक नंबर करावा त्या माळशिरसच्या मैदानावरती?
असं सगळे नाही, मला मला काय नाही, गरीबाला न्याय भेटला पाहिजे, श्रीमंताला पण न्याय भेटला पाहिजे.
बरोबर आहे मित्रांनो, ह्याचं अगदी बरोबर आहे. गरीबाच्या बैलाला न्याय भेटला पाहिजे आणि श्रीमंताला भेटला पाहिजे. आणि लखनचा एक बैल आहे हरण्या, त्याबद्दल लखनला आपण त्या बैलाची माहिती विचारू. लखन, काय कसा आहे बैल तुझा?
बैल काय सेकंदला पळत होता पुण्यात ना, त्यांनी घेतला बैल आणि तिथनं बैल घेतला.
हा
सेकंदला बैल पळत होता. आम्हाला टेस्टच पाटीला आम्ही टेस्टच बघितला. त्यांचा आणि आमचा जवळचा संबंध आहेत ना त्यांचं, तिथला जवळचा संबंध असल्यामुळे टेस्टच बघितलं.
हा
भैयाला म्हणलं मी, मोठ्या भैयाला बारक्या भैयाला, भैयाला म्हणलं भाई आपण बैल घेतला पाहिजे, कारण मी बैल कुठे तर काहीतरी करणार.
हा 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 हा
आणला तेव्हा तीन नंबर केला आणि परत पंधरा दिवसांनी दोन नंबर केला.
हा हा हा. किती मैदानावर आतापर्यंत बैल पळावला?
चार मैदान पळवलेत, पण चारही मैदान दोन मैदान गुलाब राहिलाय.
बघा मित्रांनो,
आणि बिनजोड दोन झाल्या तिच्या.
बिनजोड दोन झाल्यात आणि चा- चार मैदाना पळवला बैल घेतल्यापासून त्यातल्या दोन मैदानात बैलानं गुलाल केलाय. आणि आता कातर खटावच्या मैदानामध्ये काय झालं?
का तर कटावच्या मैदानामध्ये गटपास केला ना, आणि सेमाला जरा टाकाटाकी झाली आमची.
हा हा, हा. अं, अतिशय चांगला बैल आहे ह्याचा हरण्या. आणि पायऱ्याबद्दल काय सांगशील? पायऱ्या भेटतो का बैलाला?
पैर नाही भेटले तिथे कसं आहे, वायदे घेतात, पैसे घेतात बैलगाडी.
हा हा
मग या बैलगाडी क्षेत्रात कोणी कोणाकडं पैसे नाही घेतले पाहिजे, सगळ्याचे बैल पळते.
तर अं, मित्रांनो बघा, अं, बैलगाडी क्षेत्रामध्ये
कसं आहे माहिती का, ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये ह्याला वीस हजार रुपये, त्याला वीस पन्नास हजार, साठ हजार रुपये देऊन असं नसतं. एक दिवस त्या पण बैलगाडी मालकाचा येईल, ते त्याच्याकडं वायदी घेऊन संयम घ्यावा लागतं.
तर मित्रांनो बघा, अं, एवढा लहान मुलगा आहे पण एक चांगला संदेश अं, मोठ्या बैलगाडी मालकांपर्यंत पोहोचवतोय की बैलगाडी मालकांनी वायदी नाही घेतली पाहिजे. दिवस प्रत्येकाचा येतो, कधी ह्याचा बैल पळेल मोठा झाल्यावर.
मी मी माझ्यासाठी वायदे घेत ना, मी माझ्यासाठी सांगत ना, हे जी गरीब लोक आहेत ना, आणि मी पण गरीबच आहे, मी हात जोडून विनंती करतो, कोणी कुणाकडे वायदी नका घेऊ, कारण सगळ्याचे बैल पळणार आहेत गरीबाचे.
हा हम्म. हा
आणि माझी काय इच्छा आहे, जी गरीबाचे बैल आहेत ना, ती मोठ्या बैलामध्ये बैल पळाले पाहिजे गरीबाचे, ते सकट थोडक्यात उजेडात आले पाहिजे.
मित्रांनो, हा तर मित्रांनो ह्याची अशी इच्छा आहे की ह्यो पण गरीबाचाच आहे आणि ह्याचा बैल पण गरिबीतनंच आलाय वर. तर अं, ह्याची इच्छा आहे की ह्याचा बैल मोठ्या बैलांमध्ये पळायला पाहिजे. तर काय इच्छा आहे तुझी, कुठल्या बैलाबरोबर तुझा बैल पळावा असं वाटतंय?
मला तर माझ्या मथुरबरच मथुरभर, रैनाभर, भारतभर, आपले किरणाप्पा, ते किरणाप्पा पण माणूस चांगला, किरणाप्पा सारखं कोण नाही माणूस.
मथुरभर ह्याची इच्छा आहे. हा, हा. तर किरणाप्पाच्या भारतभर, रायनाभर, अं, राहुलभाई पाटील यांच्या मथुरभर ह्याची इच्छा आहे की ह्याचा बैल पळावा आणि त्याचा बैल हाय तेवढा चार म- ब- मैदानामधील दोन मैदानामध्ये गुलालात राहिलाय आणि दोन मैदानामध्ये सेमीला टाकाटाकी केल्या बैलानं. अतिशय चांगला बैल आहे ह्याचा हरण्या. अं, कुठल्या गावचा आहे बैल?
बैल पुण्यात होता, पुण्यात तिकडे बाहेर तर पुण्याच्या पण तिकडचा होता खाली.
हा हा
तिकडं बैल ते मी कधी घेतला ना, त्या सेकंडला पहिले चार पाच गुलाल केले सेकंडचे, मोठे गाडी टू व्हीलर.
हम्म. हा हा
परत आम- आम्ही बैल कधी घेतला, बाहेर म्हणलं बाई आपण हे बैल कधी घेऊ, काय पण होऊन दे.
हा
बैल आम्ही कधी घेतला, बैलांना जेव्हा आला तेव्हा बैल नुसतं अशी मान केली, बैलाला म्हणलं बाई नुसता पाऊस नाही पडला पाहिजे, गुलाल कसं.
हा. तर बघा मित्रांनो, भैयांनी ह्याच्या लखनवरती विश्वास ठेवला आणि बैल घेतला आणि बैलानं पण करून दाखवलं की बैलानं दोन मैदानामध्ये गुलाल करून दाखवला. असा हरण्या मित्रांनो. तर मित्रांनो ह्याला नाराज करू नका कोणी. अं, एक लहान वयात ह्यो ह्या क्षेत्रामध्ये आलाय आणि अतिशय चांगलं काम करत आहे आणि ह्याला असा सपोर्ट करा मित्रांनो. अं, तुम्हाला कधी चान्स भेटला तर ह्याच्या हरण्याला नक्की पायरा द्या मित्रांनो.